नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये. आज की नाही आपण अगदी परफेक्ट अशी रव्याची कुरडई कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी कुणालाही सहज जमेल ही कुरडई, इतकी सोपी आहे. तर परफेक्ट अशी रव्याची कुरडई बनवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही किती छान आपली कुरडई छान फुललेली आहे. अगदी चौपट ही कुरडई आपली फुललेली आहे. बघून वाटतसुद्धा नाही की आपण ही रव्याची कुरडई बनवलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पूर्ण डिटेलमध्ये मी रेसिपी सांगितलेली आहे. इथे बघा आपण अर्धा किलो रव्याची कुरडई बनवणार आहोत. इथं अर्धा किलो रवा घेतलेला आहे. फक्त बारीक रव्याचा वापर करायचा आहे. इथे घेताना बारीक रवाच घ्यायचा, एकदम बारीक जो झिरो नंबरचा रवा असतो तो. तर रवा स्वच्छ गाळून घेतलेला आहे, स्वच्छ करून घ्यायचा. आता की नाही आपण यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घालून घेणार आहोत. रवा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन ग्लास पाणी घातलेला आहे. मिक्स करून घेतला रवा हाताने आणि दोन मिनटं आपल्याला रवा असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून रव्यातलं जे पाणी आहे ते आपोआप वरती येतं आणि रवा खाली राहतो तळाशी. बघा इथं पाणी वरती आलेलं आहे आणि रवा खाली राहिलेला आहे. तर हे पाणी मी काढून घेते अलगद. आता बघा या रव्यामध्ये आपण दुसरं पाणी ॲड करणार आहोत. पाणी भरपूर घालायचं आहे. आता एक दोन तास मी हा रवा असाच झाकून ठेवते. दोन तास झालेले आहेत. तर आता आपण की नाही दोन तासानंतर तुम्हाला दाखवते. बघा पाणी कसं एकदम वरती आलेलं आहे. जी काही रव्यामध्ये थोडीफार घाण असेल, कचरा असेल तो पाण्याच्या वरती येतो. ते आपल्याला पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि दुसरं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. आणि परत एकदा रवा मिक्स करून आपल्याला रवा झाकून ठेवायचा आहे. हे सलग तीन दिवस करायचं आहे आपल्याला. रोज सकाळ संध्याकाळ पाणी चेंज करायचं रव्यातलं आणि दुसरं स्वच्छ पाणी ॲड करायचं आहे रव्यामध्ये. मी आता हे रवा रविवारी भिजत घातला होता. रविवार, सोमवार आणि मंगळवार असे तीन दिवस रवा भिजत घातलेला आहे मी. आणि तिन्ही दिवस सकाळ संध्याकाळ पाणी चेंज केलं होतं मी. जे काही आपली खराब निवळी निघते पाण्याची ती काढून टाकायची आणि स्वच्छ पाणी घालायचं. इथे बघा आता चौथ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते आपल्या रव्याचा चीक खूप छान तयार झालेला आहे कुरडया बनवण्यासाठी. जे काही वरचं पाणी होतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. याच्या आधी दोन तास मी रव्यावरचं जे पाणी आलेलं होतं ना निवळी, तर ती मी काढून घेतली होती आणि दुसरं पाणी ॲड केलं होतं. असं केल्याने ना आपली कुरडई खूप एकदम पांढरी शुभ्र होते. तर बघा इथं जे वरचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. जोपर्यंत पाणी पडतंय तोपर्यंत सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आणि एकदा की चीक थोडासा असं वाटलं की पडतोय तर त्यावेळेस आपण बंद करायचं. तर इथे बघा बऱ्यापैकी पाणी काढलेलं आहे मी.
इथे मस्त असा चीक खाली आपला राहिलेला आहे तळाला, बघा तुम्ही. पाण्यामध्ये जर थोडासा असा चीक पडायला लागला रव्याचा तर पाणी काढणं बंद करायचं. इथे बघा मस्त असा आपला चीक तयार आहे कुरडया बनवण्यासाठी. आधी आपण आता चीक मोजून घेणार आहोत. अगदी पांढरा शुभ्र असा आपला कुरडयाचा चीक तयार झालेला आहे, बघू शकता. तर याला छान असं मिक्स करूयात. बघा किती छान एकदम पांढरा शुभ्र आपला चीक तयार झालेला आहे. याला आता आपण मोजून घ्यायचं आहे चिकाला. चीक मोजून घेणं खूप गरजेचं आहे. एका भांड्यामध्ये मी आता चीक मोजून घेते बघा. इथे छान मिक्स करून घेऊयात. आधी तुम्ही एखादं पातेलं किंवा डब्यामध्ये चीक मोजून घेऊ शकता. इथे मी कुकरचा डब्बा घेतलाय चीक मोजण्यासाठी. तर बघा इथं मस्त असा आपला किती पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. जर कुणी पहिल्यांदा जरी ही रेसिपी बनवणार असाल तर बिलकुल चुकणार नाही, इतकी सोपी आहे. तर बघा इथं थोडं कमी नाही तर एक डब्बा आपला चीक तयार आहे. तर मोठी कढई ठेवलेली आहे, तुम्ही पातेलंही ठेवू शकता. फक्त जाड बुडाची कढई किंवा जाड बुडाचं पातेलं ठेवायचं आहे आपल्याला. गॅसवरती कढई ठेवून घेतली मी. जितकं चीक होतं ना तितकंच पाणी घ्यायचं आहे. बघा बघा मी थोडंसं कमी नाही तर एक डब्बा भरून पाणी घेतलेलं आहे. ज्या मापाने चीक आपण मोजून घेतला ना त्याच मापाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा मी तेल घालते, जे आपण पोहे खातो ना तो एक चमचा. त्यानंतर मीठ घालायचं आहे. इथे बघा दीड चमचा मीठ घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, तुम्ही चव बघून नंतर मीठ घालू शकता. हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता की नाही अंदाजे एक वाटी पाणी मी काढून घेते बघा. आपल्याला हे जर गरज पडलं तर नंतर पाणी घालू शकतो, पण एक वाटी अंदाजे पाणी काढून घ्यायचं आहे. बघा इथे खळखळून पाण्याला उकळी आलेली आहे. इथे बघा मी पाव चमचा, छोटा पाव चमचा तुरटी घालते मी. साधारण एक दोन चिमूट तुरटी बारीक करून घातलेली आहे मी. तर मिक्स करून घेऊयात. आणि बघा मस्त असं पाणी उकळी आलेलं आहे. इथं मी लाटणं घेतलेलं आहे आणि आपल्याला चीक आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे थोडा थोडा. कंटिन्यू चीक हलवायचा आहे आपल्याला, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. इथे बघा मी कंटिन्यू हलवते, थोडा थोडा चीक घालून घ्यायचा आहे. सर्व चीक घालून घेतला आहे बघा इथे. आणि याला मस्त असं आता गॅस मीडियम करायचा आहे. आधी पण गॅस मी मीडियमच ठेवला होता, गॅस फुल केलेला नव्हता. आता याला कंटिन्यू हलवायचं आहे आणि छान असा चीक शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. बघा इथे चीक आपला घट्टसर व्हायला लागलेला आहे.
मस्त हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हलवलं ना तर बिलकुल गुठळ्या होत नाहीत आणि आपला चिकी छान शिजतो एकसारखा. तर बघा इथे या ठिकाणी हात तेवढा बंद ठेवायचा नाही, कंटिन्यू चीक हलवायचा आहे आपल्याला. बघा मस्त असा आपला चीक घट्टसर होत आलेला आहे. एक पंधरा मिनिटामध्ये आपला चीक छान शिजल्या जातो. तर इथे छान असं बघा मस्त असं घट्ट चीक आपला झालेला आहे, म्हणजे चीक आपला छान शिजत आलेला आहे. मी कंटिन्यू चीक हलवत आहे बघा तुम्ही. तर थोडासा थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि जे लाटण्याला चीक लागलेला आहे ना आपला तो पुसून घ्यायचा आहे. इथे बघा आपला चीक तयार झालेला आहे, पण आणखी एक पाच ते दहा मिनिटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. गॅस बारीक केला आहे मी आता आणि याला की नाही आता वरून झाकून एक पाच मिनटं मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनटं झाल्यानंतर परत एकदा याला मी आता खोलून बघते. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं परत एकदा आणखी. शक्यतो ज्यावेळेस तुम्ही पातेलं किंवा कढई घ्याल ना त्यावेळेस जाडबुडाचंच घ्यायचं, म्हणजे आपला चीक खाली लागत नाही, करपत नाही. बघा इथं आपला चीक छान शिजलेला आहे. इथे मी पाण्याचा हात घेते जरा आणि बघा अशा पद्धतीने जे लाटण्याला आपला चीक लागलेला आहे ना तो काढून घ्यायचा आहे. चीक शिजलाय की नाही हे तुम्हाला सांगते कसं ओळखायचं ते. इथे बघा आपल्या हाताला चीक बिलकुल लागत नाही आपलं पीठ जे शिजलेलं आहे ना ते. तर मस्त असा आपला हा चीक शिजलेला आहे, बिलकुल चिकट चिकट लागत नाही, म्हणजे समजायचं की कुरडई बनवण्यासाठी चीक परफेक्ट शिजलेला आहे. इथे बघा मी सोऱ्या घेतलेला आहे. माझ्याकडे दोन वेगवेगळ्या प्रकारचे सोऱ्या आहेत, पण मी कुरडई बनवण्यासाठी असा दाबायचा सोऱ्याचाच वापर करते. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी सोऱ्याला आणि जी बारीक चिपळी असते ना ती वापरते मी आता कुरडईसाठी. इथे बघा आपला छान असा चीक शिजलेला आहे, बिलकुल हाताला चिटकत नाहीये, परफेक्ट चीक शिजून तयार आहे. आता की नाही आपण हा चीक एका पातेल्यामध्ये थोडंसं काढून घेणार आहोत आणि परत चीक आपण आहे असं झाकून ठेवणार आहोत. चीक झाकूनच ठेवायचा आहे जेणेकरून थंड होणार नाही आणि आपला चीक घट्ट होणार नाही. चीक जर घट्ट झाला ना कुरडई करायला आपल्याला त्रास होतो, पटकन पडला जात नाही. तर बघा इथे बघा सकाळी सकाळी छान असं ऊन येतं माझ्या गॅलरीमध्ये. तर मस्त अशा आता आपण कुरडया करून घेऊयात. सकाळीच कुरडया करायच्या म्हणजे छान एकदम उन्हामध्ये मस्त अशा कुरडया आपल्या सुकतात. सकाळी मुलं सात वाजता गेली की मी लगेच कुरडया करायला घेतल्या होत्या. खूप काही जास्त वेळ लागत नाही, अर्ध्या ते पाऊण तासामध्ये ह्या कुरडया करून झाल्या होत्या माझ्या. तर इथे बघा छान असं पीठ भरून घेतलेलं आहे. जे राहिलेलं पीठ आहे ना आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुरडया छोट्या मोठ्या करू शकता. इथे मी थोड्याशा मोठ्या करते, सुकल्या की त्या छोट्या होतात त्यामुळे करतानाच थोड्याशा मोठ्या करायच्या.
कुरडई बनवण्यासाठी ना जो बारीक साचा असतो ना तो मी वापरलेला आहे, तुम्ही मोठाही वापरू शकता. तर इथे बघा किती छान आपल्या ह्या रव्याच्या कुरडया तयार झालेल्या आहेत. आपण बऱ्याचदा की नाही गव्हाची कुरडई बनवतो. गव्हाची कुरडई तर खूप छान लागते खायला, त्याचा व्हिडिओ पण मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. पण यावेळेस आपण रव्याची कुरडई बनवलेली आहे. गव्हाची कुरडई करायची म्हटलं की चार दिवस गहू भिजत घाला, त्याचा चीक काढा, मग कुरडई बनवा, खूप त्रासदायक काम आहे. तर अगदी पटकन आणि खूप सोप्या पद्धतीने ही रव्याची कुरडई तुम्ही बनवू शकता. चवीला तर खूप छान लागते. बघा इथे अशाच पद्धतीने मी सर्व कुरडया बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की आपण ही रव्याची कुरडई बनवलेली आहे. इतकी छान, इतकी मस्त, अगदी पांढरी शुभ्र ही कुरडई तयार होते आणि चव पण खूप छान लागते. मस्त अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. एक पन्नास ते साठ कुरडया तयार झाल्या होत्या माझ्या अर्धा किलो रव्यामध्ये. तुमचा विश्वासही बसणार नाहीत की ही कुरडई आपण रव्याची केलेली आहे. इतकी छान होते, चव पण खूप मस्त लागते. तर याला की नाही आता मी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. असं वाटतही नाही की आपण ही रव्याची कुरडई बनवलेली आहे, असं वाटतं की गव्हाचीच कुरडई बनवलेली आहे. आणि विश्वास ठेवा माझ्यावर की चव पण सेमच लागते, काही वेगळा फरक लागत नाही. अगदी परफेक्ट अशी आपली कुरडई तयार झालेली आहे. बघा तुम्ही, तुम्हाला एकदा ही कुरडई तळूनही दाखवते मी. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा इथं अगदी आपली तिप्पट चौपट ही कुरडई फुललेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र ही कुरडई तयार झालेली आहे. तर मस्त अशी ही रव्याची कुरडई तुम्ही एकदा नक्की करून बघा. खूप सोपी पद्धत आहे, अगदी नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा ही कुरडई जमेल, इतकी सोपी पद्धत मी दाखवलेली आहे. ही रव्याची कुरडई वर्ष काय दोन वर्षसुद्धा आपण ठेवू शकतो, इतकी छान होते आणि बिलकुल खराब होत नाही. तर मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या रव्याच्या कुरडया तयार झालेल्या आहेत. नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.